हा काय तो वेल दिसतोय तुम्हाला समोर, आणि तो वेल कशाचा आहे माहिती आहे का? तर हा वेल आहे बघा, काळे काळे ही हिरवे हिरवे असे गोल गोल बॉल सारखं तुम्हाला दिसतंय, असे खूप आहेत. आणि कालचे झाड आपलं आमचं माडाचं पडलं, नारळाचं, ही सुपारीचं, आणि त्या सुपारीवर हा वेल सोडलेला. तर हा वेल आहे कशाचा, बरेच जणांना लक्षात आलं असणार, काही काही जणांना लक्षात आलं नसणार. हे पान तर दिसतंय आपल्या खाऊच्या पानासारखं, हे बघा असे पान आहेत ही. आणि त्याला काय लागले तर हे असे छोटे छोटे गोळे आहेत, बॉल्स. आणि हे बॉल्स आहेत मिरीचे, काळी मिरी आपली जी असते त्याचा हा वेल आहे. आणि आता ही मिरी मला तोडायचीच होती, तर काल सुपारी पडली, मग त्यामुळे तो वेल पण खाली काढला आहे, बाकी जमिनीत आहे. आणि हा जो सुपारीवर होता चढलेला तो काढला आहे. आणि आता त्याच्या ह्या मिऱ्या मी तोडते. हे असं सगळं तोडून ठेवायचं, नंतर त्याचे अजून काळं व्हायला त्याला पुढचे पुढचे प्रोसेस आहे ते करायची. पण सुरुवातीला तर म्हटलं हे तोडून घेऊया अगोदर. रात्री थोडं तोडले आणि आता राहिलेलं हे तोडायचं चाललंय माझं. तर हे बघा असं सगळं एक एक काढून घेते मी. हे हे असं वर सुपारीवर चढलेला वेल तो खूप छान दिसत होता. आणि हे असे मिऱ्या त्याला, तो खाली पडला नसता तरी मला तोडायलाच आलं नसतं खरं, उंचावर गेल्यामुळे तोडायला आलं नसतं, वेल खालीच ओढायला लागला असता. तर तो स्वतःच पडला आता. आता हे असं सगळं मी काढून घेते याचं. नंतर ह्या गरम पाण्यात उकळायच्या आणि वाळवायच्या, म्हणजे मग ह्याला काळा कलर येतोय आणि आपली मिरी, काळी मिरी तयार होते. तर हा बघा असं सगळा वेल इकडे आहे, असं काढलेला आहे तो. आता सगळं मी याचं तोडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते तोडल्यावर. आणि हे आतमध्ये एवढं थोडलं तोडलेलं आहे, पुढे थोडं तोडून ठेवलं आहे रात्री. तर आता हे आता पाच एक पाच दहा मिनटाचं काम आहे, ते आता करून घेते.